नमस्कार बहीण भावांनो, आता रात्रीचे बघा किती 1 वाजून गेलाय, 1:30 वाजायला लागलाय आणि आत्ता ह्याला भांडण करायचं सुचायला लागले. मी व्हिडिओ काढून
अगं तू तो सारखा सारखा व्हिडिओ काय लावते? मी जेव्हा भांडायला सुरुवात करतो तुला तेव्हा का लोकांना सेफ्टीसाठी करते का तू?
ते माझा प्रश्न आहे, मी व्हिडिओ काढते तो. 1 1:30 वाजून गेलाय, 2 वाजायला लागले. हे इथं आहेच, 1:30 वाजायला लागलाय.
अगं 1:30 वाजायला लागले का?
तसं करू नको, थांब. बरं तिथं बस.
मारीन मी, माझा दिमाग नाही फिरवायचा. तू बारकी ते बंद कर व्हिडिओ.
हा तिथं बस. तर मी 2 दिवस झालं मम्मीला 2 दिवस आधी पैसे मागितले होते 5,000 रुपये. तर त्याला तवाचा आत्ता आठवलं आणि आत्ता त्याला होशमध्ये आलाय तो आणि आत्ता बोलायला लागलाय.
तू का मागायचे पैसे? काय गरज पडली तुला मागायला?
तो माझा प्रश्न. मग काही लोकांकडनं भीक मागू मी? लोकांकडनं भीक मागू?
मागायची गरज
माहिती आहे ना आपल्याला किती पगार आलाय, आपल्याला रूम भाडं भरायचं आहे, अजून आपल्याला दवाखाना येते, आपल्याला पेट्रोलचं भरायचं, सगळं तसंच राहिलेलं आहे. म्हणून मी 5,000 रुपये मम्मीला मागितले. तर तुला 2 दिवसांनी ह्या वेळेस आत्ता म्हणजे आत्ता तू शुद्धीत आलास का? आत्ता शुद्धीत आलास तू? आणि परत व्हिडिओ काढायला लागल्यावर म्हणतोस की व्हिडिओ का काढती, व्हिडिओ का काढती.
काय शुद्धीत आलो? काय शुद्धीत आलो?
ते मारायचं नाटक गिटक माझ्यासमोर करायचं नाही.
काय शुद्धीत आलो?
ते मारायचं नाटक गिटक माझ्यासमोर करायचं नाही.
ती व्हिडिओ बंद कर,
किती? हां बोल.
ती व्हिडिओ बंद कर पहिलं.
व्हिडिओ माझा तो प्रश्न आहे. मी लय दिवस झाले व्हिडिओ मी बंद केलेले आहेत. का तर चांगलं वाईट भांडणाचे वगैरे मी व्हिडिओ लय दिवस झाले मी म्हणजे मी कॅमेराला सुरूच करत नाही. आमचे खूप म्हणजे किती वेळा भांडण झालेत, मी कॅमेरा सुरू केला आहे का? केला सुरू?
नाही केलं मग त्याचा काय?
मग हां मग आत्ता केला ना. तू कॅमेरा सुरू नाही ना केला तर तू आहे ना जास्त होतं. इतके दिवस झाले मी व्हिडिओ टाकत नाही, चांगले नाही वाईट नाही. मी म्हणलं व्हिडिओ ते बंदच बरं आहे आपल्याला, पण तर तशाने काय फायदा नाही. तू येस ना शांत बसणार नाहीस. थोडंसं तसं मला मारायचं आहे ते अजिबात हे करू नको.
बंद कर दे.
माझ्या हातात कॅमेरा आहे म्हणून असं समजू नको की मला मारता येणार नाही.
तू मला मारणार कधीपासून?
हां बघायचं का? आत्ता मारन. हे कॅमेरा पण सुरू आहे.
चल मार मार,
पोरगं घाबरतंय, पोरगं कसं घाबरलंय. पिलू इकडे इकडे.
मारू मम्मीला.
ते कसं घाबरते पोरग, तिथं जाऊन थांबले ते पोरग.
ते माझं पिलू आहे ते, मग त्याला माहित आहे पप्पा मारतात मम्मीला, आहे ना?
ते पोरग तिथं जाऊन घाबरून थांबलेले आहे तिथं. आमच्या दोघांकडे बघतोय तरी पण ह्याला अक्कल नाही. रात्रीच याला 1 आणि 2 वाजे केला सुचते भांडण वगैरे करायचं. हां मी पैसे मम्मीला मागितलेत का तर माझी इतकी अडचण आहे ना, माझं मला माहिती, माझं इतकं डोकं फिरायला लागलं, माझं इतकं आहे ना डोकं माझं बधीर झालं आहे. आणि ह्या सुदेशला काय वाटतं की मी हेच जास्त ओव्हर करते. ओव्हर म्हणजे ज्यांच्यावर घडतं ना ते त्यांनाच कळतं, समजलं? ज्यांचं जळतं त्यालाच कळतं.
समजलं ना? आता ते माझ्यावर वेळ आली ना म्हणून मला माहिती आहे माझं कसं चाललंय, माझी आता परिस्थिती काय.
मग माझ्यावर वेळ नाही आली काय?
तुला टेन्शन नाही येत, तुला टेन्शनच येत नाही तुला, तर ह्याला टेन्शन नाही येत, तुला टेन्शन येत नाही, तुला फक्त पेट्रोलचं टेन्शन येतं की कसं पेट्रोल मी तिथपर्यंत जाईल तिथपर्यंत येईल, मला रूम भाड्याचं, लाईट बिलचं, या पोराला दिवसभर तो खायला मागतो.
कसं काय नाही टेन्शन? मला पेट्रोलचं टेन्शन येत नाही.
इथं मी आता 50 रुपये आज उधारी केली, दिवसाला त्याला 50 आणि 100.
तुला खायला काय काय आणतो मी? तू जे बोलली ते लेकराला पण आणतो की सर्वच करतो ना.
मला नाही म्हणत मी, मला नाही म्हणत मी, मला म्हणत नाही. ह्याला आहे ना आज मी पिलवतेच नाही ह्याला मी आज 50 रुपयाची उधारी ठेवली. मी 50 रुपये नाही पोराला चारायला पैसे म्हणल्यावर काय कमाले? हां, ते माझं मला माहिती माझी कशी परिस्थिती चालली, कळालं ना? ह्याला फक्त पेट्रोलचं टेन्शन आहे की पेट्रोल मला पाहिजे, गाडीत बसायचं, गाडीत पेट्रोल टाकायचं आणि हे कामाला जायचं, इकडे तिकडे हिंडायचं. मला रूम भाड्याचं टेन्शन आहे, पोराला खायला प्यायला द्यायचं, परत लाईट बिलचं आहे, परत दवाखाना घेऊ का नाही, माझं दुखतं कधी, त्या दुखतं कधी, काय होतं. हां, त्याचं नाही तुला पडलेलं. माझं इतकं डोकं माझं बदल झालेलं आहे ना, मी विचार करून करून माझं डोकं फुटायला लागलेलं आहे. 8-10 दिवस झाले, समजलं ना? तर तुम्हाला अजून टेन्शन देऊ नको. आणि मी बोलले ना, मी
मग तू का मागितले, का मागितले तू पैसे, का मागितले?
लांबून बोल, पोरग बघा, पोरग बघ, पोरग बघ.
हा, का मागितले?
हे ना माझा प्रश्न आहे सुदेश, मी लोकांना भीक मागत बसू का? जा तू माग बरं भीक, कोण देते तुला?
मला नाही आवडत कोणाला मागायला.
1 रुपये कोण देणार नाही, 1 रुपये. जा मागून बघ ना.
आजपर्यंत ते नौबतच नाही आले मला.
हा,
मला नाही आवडत ते कोणाला मागायला.
आजपर्यंत आले नाही, मग आता कसे काय आली? इथनं असं केलं तर मी दिसत नाही, मी इथं थांबते. हां, आत्ता दिसते, आत्ता बोल. बोल, काय म्हणतो?
कर ते बंद
काय बंद कर
कर.
सुदेश? मला आहे ना उगाच तोंड खोलायला लावूच नको तू. पिल्लू चल इकडे. मी अजून बोलले ना काय, मी तोंड उघडलं ना अजून काय बोलले ना तर मग काय सगळे म्हणते की ही आगावे ही सगळ्यालाच भांडती, कळालं ना? माझं तोंड दिसतं.
तू आहेस ना आगाव तू.
मला मारू नको, मला मारू नको, मला त्रास, मला मारू नको, मला त्रास होतोय, कळालं ना?
का नको मारू? तुला एवढंसं मारलं त्रास, मी अजून तुला बुक्क्या फायटाने मारणार मी.
हा बुक्के गिक्के ते तर तुझी हिंमत पण होणार नाही, मग बुक्के आणि फायटर मारते, कळालं ना? तुझी तेवढी हिंमत पण नाही. हा, जास्त लाडती नको, मला हात नको लावूस, आत्ताच सांगते मी. आणि कॅमेरा कॅमेरा म्हणतोस ना तर ते माझा प्रश्न आहे, मी व्हिडिओ काढायची का नाही काढायची. तुझं मला माहिती आहे, तुझं एक थोडं राहून राहून तुला फिट येते थोडीशी, राहून राहून आहे ना तुला डोकं सरकतं, तर राहून राहून तुझे भांडण सुरू होते.
मी तुला चांगलंच विचारलं का पैसे, तू का पैसे मागितले?
तरी पण लय दिवस झाला तू भांडतं करतोस. मी व्हिडिओ काढत नाही, मी व्हिडिओ काढत नाही, तरी पण मी शांत बसलेली आहे. ती पण तिकडनं एकदा तर मोठी बहीण एकदा एकदम त्रास देते, तिकडं तू येतोस त्रास येते, तरी पण मी व्हिडिओ बंद केलेले आहेत. मला नकोच उगाच नादी लागायला. पण आता मी परत काढणार, काढणार मी परत. काय म्हणायचं कुणी काय म्हणून दे, मी व्हिडिओ ठेवणार.
मग मी तुला परत मारणार.
तो फक्त मला हात लावून दाखव.
हे घे लावला.
हा, मारून तर दाखव ना. मी मारलं ते ना मी तर कुठंतरी तुला तर दाखवणार नाही, तर कुठंतरी मी कॅमेरा ठेवून लपून आणि मग मार, मग तो मी व्हिडिओ टाकते.
उशीर ठेवले नको ते बाहेर.
हां हां मारलं मी पण झालं.
मला मला मारते तू.
हात लोक लावू. पिलू ये इकडं, तो घाबरते पोरगा. चल इकडे मम्मी, बघ ते पोरग. हा पिलू ये इकडं, चल चल मम्मीकडे येतो. हा नाही, त्या पोराला सुद्धा कळतं की काहीतरी चाललेलं आहे, तो शांत बसलेला आहे. इतकं इथं गाडी खेळत होता, घोडा खेळत होता इथं.
तू अगं पण पैसे काय गरज मागायची होती का विचार रे.
पैसे मग मी तुला म्हणलं ना किती वेळा, किती वेळा मी म्हणले की मला टेन्शन यायला लागलंय, माझं डोकं फुटायला लागलंय, मला टेन्शन यायला लागलंय की रूम भाडं कसं भरू मी, लाईट बिल कसं भरू, पोराचं खाणं पिणं. आज मी 50 रुपये उधारी ठेवली, 50 रुपये उधारी, 50 रुपये नाही पोराला खायला, मग काय करू, काय करू? हळू बोलते हळू बोलते हळू बोलते हळू बोलते म्हणून तू जास्त फायदा उचलायला लागलास. हा
चल मी आता शांत बसतो.
तू शांत बस, नाही तर काय करायचं ते कर, काय करायचं ते कर. मला आहे ना त्याचं काय घेणं देणं नाही ना, काय नाही ना, काय नाही. फक्त आहे ना तमाशा करायचा नाही, या छोट्या छोट्या गोष्टीवर नाही ना तमाशा करायचा नाही. आता मम्मीला पैसे मागितले ना मी, तर माझा प्रश्न, मम्मीला पैसे मागितले, तुम्हाला काय बोलायची गरज नाही, कळालं ना?
तू आता मला झोप येत आहे.
उगाच.
किती वाजले आता?
तू झोप.
2 वाजत आहेत. दीड, एक दीड वाजत.
हा ते, हा ते बघ टाइम ते तुम्हीच ठरवलंस, 2 वाजता भांडायचं आणि 3 वाजता भांडायचं.
चल.
तुला याच टायमाला आहे ना तुला जोर येतो भांडायला, याच टायमाला तुला सुस्त रात्रीचं भांडायला. काल पण थोडंसं एक दोन शब्द बोलला बसला, पण असं त्याला 2 दिवसांनी एकदम सूद आली की हा आज बोलायचं हिला, आज भांडायचं हिला. 2-4 दिवस शांत बसतो, मग मधी पीठ येते, 2-4 दिवस शांत बसतो, मग मधी पीठ येते. किती दिवस मी सहन करणार, किती दिवस सहन करणार?
किती वेळचं लावलं का bag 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 काय लावलं?
Sudesh Sudesh थांब थांब, तसं वडू नको, तसं वडू नको. हा तसं वाढायचं नाही.
काय लावलं? बॅग बॅग पाक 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 कोंबडी सारखं कॉक कॉक करत बसली.
माझ्या हातात कॅमेरा आहे, फोन आहे म्हणून मी तो कुठेतरी ठेवलं नाही, तर ठेवायला जागा नाही आहे. आम्ही जागा बघते, उद्या जागा करते. हा, मग तिथं फोन घ्या, कॅमेरा सुरू ठेवून मग तुझं होऊन दे आणि माझं होऊन दे.
मी काय घाबरतो का तुझा कॅमेरा सुरू असल्यावर? तुला तरी मारत बशील मी.
मी कुठं मग, हा बरं बरं, मी कुठं म्हणते तू घाबर का? मी घाबरते का? हात लावतोस, मी इथंच बसलेली आहे, मी गेले का पळून?
कर ते बंद कर.
हा परत सांगते, भांडण करायचे नाही.
चल वाघ इकडं.
छोट्या छोट्या गोष्ट भांडण असते. हा आणि काय बोललं की मग हे आगावे, हे आगावे, हे आगावे, किती सहन करणार मी? परत काय बोलास आता बघा, ते पोरं घाबरायला लागले म्हणून मी आवाज बंद करते, मी गप बसते.
चल बंद कर.
तू परत काय केलंस ना मी कॅमेरा सुरू करणार.
ते घाबरत नाही तर त्याला पण ट्रेन करणार. मम्मीला मारायचा हा रोज.
हा शिकवले चांगलं पोराला.
नाही, चल कर बंद ते.
काय बंद कर, मी चालूच ठेवन. काय बोला असेल मी चालू ठेवून, माझी मर्जी. ते तुम्हाला शिकवायचं नाही बंद कर म्हणून.
कर बंद, झोपू दे बिचारे.
हा झोपतो तुझं, मग मला त्रास देतो तेव्हा चालतं, आणि तू आता स्वतःला झोप आली तर झोप म्हणते. वा रे वा. परत नकरा केलास ना बघ, मग परत कॅमेरा सुरू होईल.